श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची, परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या तीनशे विसाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण त्रयोदशी, गुरुवार, दिनांक अकरा मार्च दोन हजार एकवीस. गुरुवाणी पुष्प तीन मधील साधू व सामाजिक कार्य या अध्यायाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर आशीर्वाद देताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी म्हणतात, सत्पुरुषांनी रूढ पद्धतीचे सामाजिक कार्य अजिबात करायचे नाही. जे साधुसंत अशा कार्याला वाहून घेतात तो त्यांचा वेडेपणा आहे. एक राजकीय कार्यकर्ते एकदा माझ्या दर्शनाला आले. बोलण्याच्या ओघात ते म्हणाले, माझ्या निवडणुकीत साधुसंत प्रचारासाठी हिंडतात. मी त्यांना विचारले, साधुसंत प्रचारासाठी हिंडतात? मग हिंडणारे ते साधुसंत नाहीत. तुमच्या निवडणुकीच्या प्रसारासाठी जर साधुसंत उपस्थित राहू लागले तर तुम्ही ईश्वरी अवतार असायला पाहिजे. मी परखड भाषेत त्यांना सांगितले. साधू पुरुषांच्या आयुष्यात रूढ स्वरूपाचे सामाजिक कार्य नसावे. साधुत्वाचे लक्षण परमार्थात आहे. परमार्थ लक्षात आणून देणे हे त्यांचे कार्य आहे. लोकात सुबुद्धी कशी निर्माण होईल त्यासाठी त्यांनी कार्य करावे. चांगल्या कामासाठी चांगली बुद्धी निर्माण होणे हे महत्त्वाचे कार्य आहे. चमत्कार करून लोकांना पाया पडायला लावणे हे साधुत्वाचे लक्षण नाही. असे प्रकार करणे चूक आहे. माणसांनी परमार्थ का करावा? मनाला शांती मिळावी, मन उल्लसित व्हावे म्हणून. येथे आल्यावर रस्त्यावरून घरी जाताना घरी गेल्यावर कसे वाटते हे पाहणे महत्त्वाचे आहे. व्यक्तींच्या मनात मांगल्य निर्माण झाले पाहिजे. चांगले विचार यायला पाहिजेत. चांगल्या विचाराने चित्ताला स्थिरता येत असते.
साधू पुरुषांनी परमार्थच केला पाहिजे. त्यांनी रूढ दिखाऊ स्वरूपाचे कार्य न करता केवळ परमार्थच केला पाहिजे. ही परमेश्वराने निर्माण केलेली परंपरा आहे. आम्ही तुम्हाला केवळ सामाजिक कार्य करायला सांगणार नाही. ज्यांना धर्माचे मूळ समजले नाही ते परमार्थ सोडून रूढ प्रकारचे सामाजिक कार्य करीत असतात. मला सुद्धा त्या प्रकारचे सामाजिक कार्य करता आले असते. अनेक लोकांना कामाला लावता आले असते, पण आपण त्यात पडायचे नाही. त्यामुळे नकळत व्यक्तीमध्ये अहम अहमिका व अहंकार निर्माण होतो. पारमार्थिक जीवनात हे होता कामा नये. परमार्थात प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे जायला हवे. जर आपण निवृत्तीकडे जाऊ शकलो नाही, तसे घडले नाही तर तो परमार्थ नाही. तुमच्या कल्पना म्हणजे धर्म नाही. पुष्कळ लोक धर्माचे निरनिराळे अर्थ काढतात. परमार्थ हाच धर्म. आम्ही त्या विचाराने त्याकडे चाललो आहोत तर आम्ही जरूर पोहोचू शकू. जो सातत्याने धर्म सांभाळतो त्याच्या पाठीमागे ईश्वर सदैव उभा राहतो. मागे मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री शंकरराव चव्हाण यांनी दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी उभारलेल्या मुख्यमंत्री निधीसाठी एकावन्न हजार रुपयाची देणगी दिली होती. त्यावेळी काही भक्तांनी शिबिर घेऊन काही समाजसेवेच्या योजना राबवण्यासाठी मला सांगितले होते. त्या योजनांप्रमाणे नेत्रदान शिबिर, रक्तदान शिबिर अशी शिबिरे घेता आली असती, पण आपल्याला त्या मार्गाने जायचे नाही. जर आपण तशा योजना राबवू लागलो तर येथील वेदांचे कार्य हळूहळू सुटत जाईल. आपली कल्पना फक्त अध्यात्माची पाहिजे, आपले कार्य धर्माचेच पाहिजे. वेदांत वास्तू बांधण्याचे काम चालू असताना मला श्रमदान शिबिरे करता आली असती. गडी व गवंड्यांचे खर्च वाचवता आला असता. श्रमदानाने विहिरी बांधतात, रस्ते बांधतात, त्यांचे फोटो वर्तमानपत्रात येतात, त्याला प्रसिद्धी मिळते. आपणास त्या रस्त्याने जायचेच नाही. आपणास पवित्र राहायचे आहे आणि धर्मकार्य करायचे आहे. येथे विशिष्ट विचारांचे लोक तयार होणार आहेत. भारतात आज अनेक ठिकाणी संत पुरुष आहेत जे धर्माच्या नावाने कार्य सुरू करतात, परंतु त्यानंतर सामाजिक कार्य करीत राहतात. अशा लोकांचा स्वतःच्या धार्मिक कार्यांवर विश्वास नसतो, म्हणून ते अन्य सामाजिक कार्याला लागतात. शाळा कॉलेज काढतात, इतर अनेक संस्था निर्माण करतात. या लोकांनी खरे पाहिले तर फक्त धार्मिक कार्यच केले पाहिजे, परंतु आपला धार्मिक कार्यावर विश्वास नाही ही चूक ते कबूल करत नाहीत. धार्मिक कार्यासाठी जर पैसा जमवला तर गावोगावी जाऊन धर्माबद्दल मार्गदर्शन केले पाहिजे, परंतु हे असे न करता शाळा काढ, कॉलेज काढ असे उपक्रम करीत राहतात.
परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, मी गेली अठ्ठेचाळीस वर्षे परमार्थ करीत आहे. मी बरा, माझे कार्य बरे असे माझे वागणे आहे. त्यापासून मला कोणीही परावृत्त केले नाही. शाळा काढ, कॉलेज काढ अशा देवाच्या आज्ञा नसतात. ज्या मंडळींचा स्वतःवर विश्वास नसतो, धर्मकार्यावर विश्वास नसतो, ते इतर सामाजिक कार्याच्या पाठीमागे लागतात. आपल्या धर्माच्या शिकवणीनुसार आचरण केल्यास व्यक्तीचे व पर्यायाने समाजाचे कल्याणच होते. स्वतः धर्माचरण करणारे सत्पुरुष व्यक्तीचा स्वतःकडे व समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतात. त्यामुळे व्यक्ती संकुचित, स्वार्थी व विकारदूषित वातावरणातून बाहेर पडते व व्यापक व विशाल दृष्टिकोन अंगीकारते. भूतदया, दानधर्म, त्याग, परमत सहिष्णुता, विचार, उच्चार, आचार यातील सुसंगती, शुद्धता, देवावर व सत्पुरुषांवर श्रद्धा असे मूलतः धार्मिक स्वरूपांच्या गोष्टींमुळे व्यक्तीचा दृष्टिकोन विशाल होतो. त्यामुळे तिच्या हातून समाजाच्या कल्याणाचेच कार्य होते. ते दीर्घकाळ टिकणारे असते. परमार्थाचा विचार न करता किंवा त्याला वगळून सामाजिक कार्य करणाऱ्यांच्या प्रेरणा सदोष व कधीकधी वैयक्तिक लाभ घडवणाऱ्याही असू शकतात. सामाजिक कार्य व ते करणारे कार्यकर्ते यांचे बारकाईने निरीक्षण केले असता असे आढळून येते. सामाजिक कार्य तेजस्वी व यशस्वी व्हावे असे वाटत असेल तर त्या कार्यकर्त्यांनी शुद्ध सात्विक धर्माचरण करणेच आवश्यक आहे. शुद्ध धर्माचरण हे रूढ प्रकारच्या सामाजिक कार्यास उपयुक्त तर ठरतेच, परंतु शुद्ध धर्माचरण हेही श्रेष्ठ प्रकारचे सामाजिक कार्य असते. सत्पुरुषांना समाजसेवेची गरज नाही म्हणजे त्यांनी समाजासाठी काही करायचेच नाही असे नाही, पण समाजसेवकासारखी त्यांची भूमिका नसावी. त्यांच्या आध्यात्मिक जीवनात समाजसेवा ही अंगीभूत आहे. अनेक कुटुंबे विकलांग, भयग्रस्त, संकटग्रस्त, दुःखी असतात. त्यांना आश्रय देऊन, आधार देऊन त्या अवस्थेतून बाहेर काढणे ही एक प्रकारची समाजसेवाच आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, पुन्हा भेटूया या पुढील अध्यायाच्या पठणासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.